भांडूपमध्ये महायुतीच्या मेळाव्यात गोंधळ, शिवसेना शिंदे गटाने नाराजी व्यक्त केली. भांडूपमध्ये महायुतीच्या मेळाव्यात आज गुरुवार दिनांक अठरा एप्रिल रोजी सायंकाळी आठच्या सुमारास जोरदार गोंधळ पाहायला मिळाला. केंद्रीय मंत्री रामदास आठवले, भाजप नेते आशिष शेलार यांच्या उपस्थितीमध्ये भांडूपमध्ये भाजपचे ईशान्य मुंबईचे उमेदवार मिहीर कोटेचा यांच्या प्रचाराची सभा आयोजित केली होती. या सभेच्या ठिकाणी बॅनरवर बाळासाहेब ठाकरे आणि आनंद दिघे यांचा फोटो नसल्याने शिवसेना शिंदे गटाने माजी आमदार अशोक पाटील आणि इतर पदाधिकाऱ्यांनी तीव्र नाराजी व्यक्त करीत सभा त्याग केला. भाजपच्या नेत्यांनी त्यांची समजूत घालण्याचा प्रयत्न देखील केला, मात्र शिवसैनिक यांनी जोरदार घोषणाबाजी करीत आपली नाराजी व्यक्त केली. भाजप नेते आशिष शेलार व्यासपीठावर बोलत असताना अशोक पाटील हे व्यासपीठावर गेले आणि तिथे जाऊन त्यांनी सर्वांसमोर नाराजी व्यक्त केली. यामुळे या सभेत तणावाचे वातावरण काही वेळ निर्माण झाले होते. या घटनेबाबत मात्र कोणीही प्रतिक्रिया दिलेली नाही.
सभा आहे आणि पहिल्या सभेत जे विचार घेऊन शिंदे साहेबांनी शिवसेनेची स्थापना केली, त्यामुळे त्या विचाराला कुठेतरी दुरावा होतो म्हणून सर्व शिवसैनिकांनी, ईशान्य मुंबईच्या शिवसैनिकांनी हा बाळासाहेबांचा फोटो इथे असावा म्हणून आग्रह केला, म्हणून आम्ही ती तिथे बाळासाहेबांचा फोटो, बाळासाहेबांचे विचार या मंचावर उपस्थित केले. त्यामुळे मी पुन्हा यांना सोडून सगळ्या शिवसैनिकांच्या सोबत जातो.
आपल्या समोर या ठिकाणी शिवसेनेचे विभाग प्रमुख अशोक पाटील यांनी घेतलेली भूमिका हीच महायुतीची भूमिका आहे आणि त्यामुळे स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे असोत, सन्माननीय आनंद दिघे साहेब असोत, स्वर्गीय अटल बिहारी वाजपेयीजी असोत किंवा त्या ठिकाणी असलेल्या आमच्या सर्व महायुतीच्या नेत्यांच्या मार्गदर्शनाखालीच या ठिकाणी होणाऱ्या महायुतीच्या सर्व कार्यक्रमाची सभा सुरुवात होत असते. आज या ठिकाणी भांडूपच्या परिसरामध्ये ज्या पद्धतीने मिहीर कोटेचा यांच्या उमेदवारीला आणि त्यांच्या नेतृत्वाखाली होणाऱ्या या निवडणुकीला ज्या पद्धतीने भांडूप मधल्या या भागातील नागरिकांनी उपस्थिती दाखवली आहे, ते या ठिकाणी स्पष्ट करते की या निवडणुकीत विजय कोणाचा होईल.